श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण सगळे स्वामी भक्त या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत पुन्हा एकदा आजच्या तिसऱ्या दिवशी धोंडेवाडी येथे स्वामी समर्थ केंद्र, धोंडेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. आज आपण आरती लाईव्ह करतोय. चला तर डायरेक्ट आरतीच्या तिथंच जाऊया.
ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभा करा, समप्रभा करा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचारी भव पसारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुजकारा. उकार जीवमृत वर्ण रक्षसी अखिल चराचरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करसी रक्तवर्ण तू सकल चमत्कारा. अनन्य शरणागती दासा तव पदी दे तारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी भास करुनिया दाविली अघटित चर्या रे. लीला पासे बद्ध करुनिया सोडिले भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे.
अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देहारे. यवने पुशिले स्वामी कहारे अक्कल कोटी पहारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देहारे. जय नरसिंहात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर भ्रमहरता. जय नरसिंहात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम त्वादरिले अगणित अवतारा. श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती दातारा. जय नरसिंहात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. मूढमती अति पतित दीन परी आलो शरण तुला. कृपामृते निज स्वरूपे रमोणी उद्धरिली दासाला. जय नरसिंहात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण श्यामलंग वत्सलंचन शंख पद्म करी जान जीवन. ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण हर पवी देहवान नित्य गोड तव चिंतन दास तव चरणी लीन दावियाच देही ध्यान. ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. अनादि अनंत तर्क माये तव लीला स्वेच्छेने उपजविले विधी हरिशंभूला. विधी सूची जग हरिघोषी हर संवाराला प्रेरसी योग माये नकळे कवनाला. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. पांचामुखी पंचतत्वे निर्मेली पंचीकरणे विविध सृष्टी रचेली. अहं भावे तया स्फुरणी कृती केली माते तुंदास्तमिती त्यांची मती भ्रमली. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. गाथा गुजतसी म्हणून गायत्री नाव मुक्ती मुक्ती साधती न होवया ठाव. सत्वातीचा ब्रह्मरूपी हा भाव घटीचे ज्ञाने जाणच दुःखा भाव. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. आदी माये तू ते विसरले लोक ब्रह्म आणि होईल पडला हा डाक ग्रासुनी दैन्य प्रमुनीला विवेक स्मरता तुझ अनुदिनी सकळी हो पाक. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. त्रिनेत्र पंचशिरे चंद्रकला मुकुटाते, वरदावे चक्रगदा कपाल शंखाते, दीपक अंकुश कश कमला स्थिते, मोह निवारण माते उद्धरी माते. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी.
मंत्रपुष्पांजली घ्यायची आहे.
पूर्ण ब्रह्मा सनातना विभुवरा निर्गुण सर्वेश्वरा, ओंकार कार परात्पर गुरु आम्हा तुझा आसरा. मूलाधार जगत प्रभू तुझी लीला न जाणे कुणी. देवा विघ्न हरी आम्हावरी करी आडो न माया गुणी. आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा साक्षी सदैव हृदयस्थही माय बापा. स्वामी समर्थ गुरु तू हरी सर्व तापा दावी स्वरूप मज लावणी ज्ञान दीपा. धर्मग्लानी कराल काल कलिहा शास्त्रानुरे यामही. तत्वाचा लव मागून न दिसे धुंडोनी सत्वातई. भक्ता न्याय प्रमत कट करण्या येई विजय दत्तः. होई लीन अनन्य भावे चरणी वंदी सदा दासः. विधी हरले रूपे मिळाले परमगुरु स्वरूपे देखता नेत्र झाले. अनुपम तव प्रीती न होता ती भक्त तव पदी सनिदेशी धन्य तू एक दत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुणते नारायणा श्रीधरा. लीला विग्रही सूत्रधार हृदयी राहोनियाचरा. ज्ञाते भाव सरो सदैव विसरो हा जीव तो दुसरा. अर्पितसे सुमनांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझिया पदा. ओंकार स्वरूपा तू वेद जननी दुर्बीण आम्हा कदा. भावे.
सर्व सेवेकरांनी आपल्या डावीकडे आणि उजवीकडे फुले पास करायचे आहेत. खाली पडलेली वास घेतलेली फुले कोणीही देऊ नका. मध्ये फुले कोणीही ठेवून घेऊ नका. कडेला पास करा फुले. घ्यायचंय, सर्वांनी हात जोडायचे.
ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे, वद कवना दाऊ. निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू, किती तुझशी न देऊ. हृदयी वससी परिनच दिससी, कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे, वद कवना दाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू, बोधुनी लाविसी परनश्वर मनी उठला बाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे, वद कवना दाऊ. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू, करी मजैसा निर्भय निश्चल सम सकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे, वद कवना दाऊ. अजाण हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे, वद कवना दाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू.
सर्व सेवेकरांनी त्रिवार मुजरा करून खाली बसून घ्यायचंय.
एक माळ महाराजांचा जप घ्यायचंय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री 11 वेळा गायत्री मंत्र घ्यायचंय. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. 16 नावानं मंत्र घ्यायचंय. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. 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 ओम ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे. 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 ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षयमामृतात्. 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 प्रार्थना घ्यायची. गुह्यादि गुह्य गोतातं मृडस्कतं जपम सिद्धी भवति मे देव प्रसाद महेश्वर. मृत्युंजय महारुद्र त्राहि मां शरणागतं जन्मृत्युं जरारोग्य पीडितं सर्ववन्दने. 16 शाबरी मंत्र घ्यायचे. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. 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 3 वेळा ध्यानाचा मंत्र घ्यायचा आहे. शरणम आत्मान संतानं पापं दहति कोटिशा अन्यथा पापे विध्वंसं न भेद कोटी पुण्यता. शरणमात्मान संतानं पापं दहति कोटिशा अन्यथा पाप विध्वंसं न भेद कोटी पुण्यता. शरणमात्मान संतानं पापं दहति कोटिशा अन्यथा पाप विध्वंसं न भेद कोटी पुण्यता. सर्वांनी ताट बसायचे. पुरुष जिथे अष्टगंध लावतात, महिला जिथे हळदी कुंकू लावतात त्या भ्रुकुटी मध्यामध्ये स्वामी महाराजांचं 2 मिनिटं ध्यान करायचे. ध्यान योग सुरू.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. सामुदायिक प्रार्थना घ्यायची. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. श्री आई तुळजा भवानी माता की जय.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण सगळे स्वामी भक्त या आपल्या चॅनलमध्ये तुम्ही सर्वांनी यूट्यूब लाईव्ह पाहिलं, महाराजांची आरती आपण आरती पाहिली, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि असेच आपण सगळे स्वामी भक्त या यूट्यूब चॅनलशी, इन्स्टा पेजशी आणि आपल्या फेसबुक पेजशी आपण कनेक्ट राहा ही विनंती. आणि जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आणि उद्यासुद्धा आपण पुन्हा आरती 10:30 वाजता आहे, तर तो 10:30 वाजता परत लाईव्ह जाणार आहे. काही सेवेकऱ्यांचं असं मत आलं की तुम्ही गुरुचरित्र वाचनाचं पण थोडंफार लाईव्ह जावा, पण तोही मी विचार करतोय. जे स्वामींच्या मनात असेल तर 100% आपण उद्या पुन्हा एक 8:30च्या दरम्यान पुन्हा एक थोड्या 10-15 मिनिटासाठी लाईव्ह येणार आहे. आणि आरतीला तर 100% आपण लाईव्ह येणारच आहे. सर्वांना पुन्हा पुन्हा नम्रतेची एक विनंती की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या आपण सगळे स्वामी भक्त यूट्यूब चॅनेलला, फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच आमच्यासोबत राहा. स्वामींची कृपा अशीच आमच्यावर तुमच्यावर राहू दे अशी स्वामीचरणी प्रार्थना करतो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.